जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पाहूया काय आहे सविस्तरपणे. 40% कापूस घरातच. यंदा पावसाचा खंड पडला तरी अमरावती विभागात कापसाचे उत्पादन बऱ्यापैकी झाल्याचे कापूस खरेदीदारांचे मत आहे. देशभरात यंदा 3,50,000 गाठींचे उत्पादन होईल असा त्यांचा अंदाज होता. आतापर्यंत 2.25 कोटींचे जवळपास गाठी खरेदी झाल्या. भाव पडल्याने शेतकरी आता कापसाची विक्री थांबवली. त्यामुळे 40% कापूस शेतकऱ्यांच्या घरातच पडून आहे. अमरावती विभागातील 56 तालुक्यातील 10,25,973 हेक्टर क्षेत्रात यंदा कापसाची पेरणी झाली. 5 ऑक्टोबर अखेर या तालुक्यांपैकी एका तालुक्यात 50% पाऊस झाला तर 24 तालुक्यात 50 ते 75 व 25 तालुक्यात 75 ते 100% पावसाने सरासरी गाठली. 7 तालुक्यात 100% अधिक पाऊस झाला. पावसाची खंडामुळे पिकांवरील परिणाम झाला. बोंडे पक्वतेच्या स्थितीत असताना हा खंड त्याच्या जीवावर उठला. अशातच काही तालुक्यात रस शोषण्याच्या किडींचा व सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला. धरणांमध्ये जलसाठा पुरेसा नसल्याने गरजेच्या वेळी आवर्तन मिळाले नाही. याही स्थितीत कापसाचे उत्पादन बऱ्यापैकी झाल्याचे व्यापाऱ्यांनी केलेल्या खरेदीच्या आकडेवारीवरून दिसून येते. कापूस पणन महासंघाने 5450 व 5350 प्रति क्विंटल दराने खरेदी सुरू केली. मात्र खुल्या बाजारात हमीभावापेक्षा अधिक भाव मिळू लागल्याने शेतकऱ्यांनी तिकडे पाठ फिरवली. खासगी जिनिंगमध्ये 5800 रुपयापर्यंत भाव गेल्याने शेतकऱ्यांनी पहिल्या दोन टप्प्यात कापूस विक्रीसाठी रांगा लावल्यात. देशभरात या दोन टप्प्यात 2 कोटी 25 लाख गाठींची खरेदी झाल्याचे कापूस खरेदीदारांचे म्हणणे आहे. गेल्या पंधरवाड्यापासून कापसाच्या भावात घसरण सुरू झाली. भाव हमीदरापेक्षा खाली आलेत. सरत्या सप्ताहात त्यात आणखी 100 रुपयांची भर पडली व कापसाचे प्रति क्विंटल 5300 पर्यंत भाव उतरले. भावातील घसरण पाहून शेतकऱ्यांनी बाजारात कापूस आणणे थांबवले व उलंगवाडीची स्थिती निर्माण झाली. भाववाढीची प्रतीक्षा. विभाग यंदा उत्पन्नाच्या तुलनेने विक्रीसाठी आलेल्या कापसाचा अजूनही 40% तूट आहे. हा कापूस शेतकऱ्यांच्या घरातच पडून आहे. भाव वाढतील या अपेक्षेने त्यांनी हे विक्रीसाठी आणला नाही. यंदा असा अंदाज आहे आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढतील या आशेने ते प्रतीक्षेत आहेत, असे मत कापसाचे खरेदीदार किशोर पनपालिया यांनी व्यक्त केले. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.